हरंगुळ एक रहस्यमय प्रवास मराठी स्टोरी भाग दुसरा. रविवारी दुपारच्या तीन वाजता आम्ही संगमनेरमधून निघालो होतो. प्रवास आणि ते पण दु दु दुचाकीवर असल्यास आम्ही केव्हाच शांत बसत नव्हतो. गाणी, गप्पा गोष्टी आणि हास्यविनोद हे न थांबता चालूच असायचे. त्यामुळे केव्हा केव्हा आपण किती दूर आलोय याचे पण भान नसायचे. असेच गप्पा गोष्टी करत करत साडेपाच वाजण्याच्या दरम्यान आम्ही अहमदनगरला पोचलो. आम्ही अहमदनगरमध्ये पोचलो. हेल्मेट व लायसन नसल्यामुळे आणि ट्रिपल सीट असल्यामुळे आम्ही पोलिसांची नजर चुकवत कसेतरी एकदाचे अहमदनगर पार केले. येताना साडेसहा वाजले होते. येताना साडेसहा वाजले होते. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे मावळत्या सूर्यासोबत थंडीचा जोम हळूहळू वाढायला लागला होता. आता आम्ही जामखेडला जाणाऱ्या रस्त्याने प्रस्थान केले होते. एकेरी रस्ता असल्या कारणामुळे गाडीचा वेगही जरा आवरता घ्यावा लागला. सूर्यानेही आता ढगांची चादर ओढून स्वतःला पूर्णपणे झाकून घेतले होते. सूर्यास्त झाला सूर्यास्त झाला होता. त्यामुळे थंडी जरा जास्तच जाणवू लागली होती. रस्त्याच्या कडेला असलेल्या एका चहाची टपरी बघून मी गाडी थांबवली. बोचऱ्या बोचऱ्या थंडीमध्ये गरमागरम कडक चहा आणि तो पण एका टपरीवर मित्रासोबत पिण्याची मज्जाच वेगळी असते. चहा वाल्या काकांना मस्त गरमागरम तीन चहाची ऑर्डर दिली. जगात सगळ्यात सुपरफास्ट ऑर्डर मिळत असेल तर ती फक्त टपरीवरतीच. टपरीवाले काका मावशी पण खूप हुशार हो असतात. टपरीवाले काका मावशी पण खूप हुशार हुशार असतात. आपल्याला जितके चहा हवे तितकेच हाताची बोटे वरती करायची की बस ऑर्डर डन. तो हात खाली घेण्याच्या आत तो हात खाली घेण्याच्या आत काकांचा चहा घेऊन काकांचा चहा घेऊन आलेला हात आपल्यापुढे सरसावतो. इतक्या वेळ प्रवासामधील गप्पागोष्टी आणि विनोदांच्या नादात अनिलच्या मनातील आपण नेमकं कुठे चाललो आहात हा शमून शमून बसलेला प्रश्न आता आता हळुवारपणे बाहेर डोकं काढू लागला. न राहवून न राहवून त्याने पुन्हा प्रश्न केला की भावांनो, आपण नेमके कुठे चाललो आहात? संकेत आणि मी फक्त एकमेकांकडे बघून हसलो. पुन्हा एकदा त्याच्या चेहऱ्यावरती उमटलेले प्रश्नार्थक भाव तसेच ठेवून आम्ही पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. थंडीसोबत काळोख पण वाढायला लागला होता. गप्पा, मस्ती, गाण्यांच्या भेंड्या, थोडाफार कल्ला करत आम्ही धानोरा, कडा, आष्टी आष्टी ही गावे ओलांडून जामखेडमध्ये केव्हा पोहोचलो कळालेच नाही.
रात्रीचे नऊ वाजले होते. भूक भूक पण लागली होती आणि प्रवास पण बराच झाला होता. त्यामुळे आम्ही जामखेडमध्येच मुक्काम करायचे ठरविले. थोडीफार शोधाशोध केल्यानंतर एका हॉटेलवर आम्हाला योग्य दरात रूम मिळाली. रूममध्ये गेल्यानंतर जरा रिलॅक्स वाटले. लवकर फ्रेश होऊन आम्ही शेजारील हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेलो. हॉटेलमध्ये भयान शांतता होती. तसाच वेळ पण बराच झाला असल्या कारणाने कदाचित कस्टमर्स पण कमी झाले असावेत. त्यात तिथे वेटर दोन आणि काउंटरवर एक व्यक्ती असे फक्त तिघे जण. इतक्या मोठ्या हॉटेलमध्ये फक्त तीन व्यक्ती. भयानक शांतता वाटत होती. इतकी शांतता बघून थोडावेळ संकेतला व मला हे जामखेड नसून हरंगुळच असावे असा भास झाला. जेवण टेबलवरती आल्यानंतर मी दोघांनाही हसून म्हणालो की पोटभर जेवण करून घ्या. कदाचित हे शेवटचे जेवण असेल. कदाचित हे शेवटचे जेवण असेल. माझ्या बोलण्याचा उद्देश फक्त संकेतलाच कळालेला होता. आम्ही एकमेकांसोबत टाळी घेऊन हसलो आणि जेवणास सुरुवात केली. अनिलच्या चेहऱ्यावर अजूनही प्रश्नचिन्ह तसेच होते. जेवण आटोपल्यानंतर आम्ही रूममध्ये आलो आणि गप्पा मारत बेडवरती बसलो होतो. तितक्यात अनिलच्या घरून त्याला कॉल आला. आम्ही दोघेही एकाच वेळी हसून त्याला म्हणालो, बोलून घे आज सर्व काही. कदाचित हा शेवटचा कॉल असेल. पुन्हा बोलण्यास भेटेल की नाही सांगता येत नाही. आमच्या अशा संशयास्पद बोलण्यामुळे अनिलच्या मनात अनेक विचार येऊ लागले आणि पुन्हा त्याचा नेहमीचाच प्रश्न आपल्यासमोर मांडला की भावांनो, आता तरी सांगा की कुठे चाललो आहोत आपण? त्याने अनेक वेळेस विचारलेल्या ह्या प्रश्नास आता तरी उत्तर देणे भागच होते. तसेही आता त्याचे माघारी तसेही आता त्याचे माघारी जाण्याची संभावना नव्हती आणि खरी माहिती त्याला कळाली तरी तो घाबरणारा किंवा माघारी जाणारा नव्हता.
तसंही.
त्यामुळे त्याला खरी हकीकत सांगण्यास आता काही अडचण नव्हती. भावा, आता आपण चाललोय डायन बघण्यासाठी. संकेतनेही हसून सुरुवात केली. नकळत हसता चेहरा करून अनिलने खात्री करण्यासाठी मला विचारले, भावा खरं आहे का हे? मी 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 पण हसून सहमतीदर्शक मान हलवली. त्याला पूर्णपणे काही माहिती नव्हती. त्यामुळे मी त्याला घाबरविण्याच्या उद्देशाने जरासा गंभीर चेहरा करून सांगू लागलो, आपण जिथे चाललोय ते संपूर्ण गाव डायनांचे आहे आणि कुठल्याही बाहेरी लोकांनी त्या गावामध्ये प्रवेश केल्यास बाहेर येण्याचे चान्सेस जवळपास कमीच असतात. दैवयोगाने कुणी जर चुकून बाहेर आलाच तरी ते त्याचे सुदैव नसून दुर्दैवच आहे. कारण ती डायन त्या व्यक्तीसोबतच त्याचा पाठलाग करत येते आणि त्याचा शेवट केल्याशिवाय परत जात नाही. आता त्याचाही चेहरा बघण्यासारखा झालेला होता. आम्हाला आम्हाला हसू येत होते परंतु ते न दाखवता आम्ही तसाच गंभीर चेहरा करून बसलो होतो. अरे काय भैताळलो, तुम्हाले इकडे इकडेच येण्या सुचले होते का? जगण्याच्या जीवावर आले वाटते लोकाहो तुम्हाले. हा विदर्भी टोमणा त्याने जरा हसत मारला. त्यानंतर त्याला थोडक्यात सर्व माहिती सांगितली. पण गप्पा करता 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 रात्रीचे जवळपास बारा वाजले होते. प्रवास करून करून थकलो होतो आणि आता झोप पण येत होती. बोलता बोलता केव्हा झोपी गेलो आम्हालाच कळालं नाही.